बघू शकता. आज माता रमाई जयंती निमित्त आज गोरेगाव आरे कॉलनी येथे माता रमाई जयंती साजरा करण्यात आली होती. त्या निमित्ताने पूर्ण जोगेश्वरी तालुका या ठिकाणी व उत्तर पश्चिम जिल्ह्यातर्फे या ठिकाणी बॅनर लावण्यात आले होते व काही काही लोकांनी, जातीवादी लोकांनी माता रमाई आंबेडकरांचा बॅनर या ठिकाणी फाडला व फाडलाच नाही तर जाळला सुद्धा. त्यामुळे पक्षाचेही बॅनर लागले असताना फक्त वंचित बहुजन आघाडीचा बॅनर या ठिकाणी फाडण्यात आला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जाहीर व तीव्र निषेध व तीव्र आंदोलनाची घोषणा या ठिकाणी मुंबई प्रदेश युवा आघाडी परमेश्वर रणशूर या ठिकाणी करतोय. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा.
युनिट 22 इथे कार्यक्रम चालू असताना आम्हाला अशी फोन आला की इथे गोरेगाव नाकेजवळ माता रमाई यांचा बॅनर या जळलेल्या अवस्थेत आणि फाडलेल्या अवस्थेत इथे दिसत आहे. आम्ही कार्यक्रम सोडून या ठिकाणी आम्ही वंचित आघाडीचे सर्व कार्यकर्ते जमा झाले आहोत आणि याची शहानिशा करत आहोत आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.